नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये या सागरच्या वडिलांनी सगळ्यांना चांगलंच झापलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की सागर आणि मुक्ताचं भांडण झाल्यानंतर सागर हा मुक्ताला आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये जाऊनच देत नाही. शेवटी ती स्वतःच्या घरी जाऊन आंघोळ करते आणि इकडे येते. इकडे सगळ्यांचा नाश्ता चाललेला असतो आणि सागरची आई मुक्ताला विचारते की जायच्या आधी इकडे नाश्ता करून जा, आज तुझा पहिला दिवस ना, पोहे केलेत सोडा टाकून ते तू घे. यानंतर मग सागरची बहीण ऑमलेट पाव आणून देते, परंतु मुक्ता ही व्हेजिटेरियन असते, त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये येते. आयुष्यात तिने कधीच नॉनव्हेज खाल्लेलं नसतं आणि मी जर काही खाल्लं नाही तर यांना खूप वाईट वाटेल म्हणून ती फक्त चहा मागवते आणि यावेळेस तिचं तोंड खूप पडलेलं असतं. घरचे आग्रह करतात, परंतु ती सांगते की मी सकाळी फक्त चहाच घेते आणि गोष्टी टाळते. मुक्ताची झालेली ही अवस्था सागरचे वडील बघतात. तो समजून जातो की काय झालं आहे ते आणि यानंतर मग सागरच्या आईला तसेच त्यांच्या मुलींना तो खूप झापतो. त्यांना सांगताना दिसतो की तुम्हाला काय अक्कल वगैरे आहे का नाही, तुम्हाला काय कळतं की नाही, या मुक्तासमोर अशा प्रकारचा नाश्ता तुम्ही ठेवलाच कसा, तुम्हाला माहिती ना ती नॉनव्हेज कुठलंच खात नाही म्हणून, ती शुद्ध शाकाहारी आहे आणि तुम्ही असलं तिच्या पुढे ठेवलं ती कशी काय खाणार, बिचारीला तुमच्या अशा वागण्यामुळे उपाशी राहावं लागेल. यानंतर घरातल्या सगळ्यांना त्यांची चूक लक्षात येते.